नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राहुरी तालुका महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसून कामबंद आंदोलन सुरू. जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत कामकाज सुरू होणार नाही, असा पवित्रा यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतला. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील सरकारी कर्मचारी हे जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी लढा देत आहेत. आजपर्यंत अनेक वेळा कर्मचाऱ्यांच्या वतीने आंदोलने करण्यात आली. सरकारने तात्पुरती आश्वासने देऊन वेळोवेळी आंदोलने हाणून पाडली. मात्र आता सरकारी कर्मचारी आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांना आज निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेला संलग्न. जुन्या पेन्शन योजना लागू करण्यासाठी मध्यवर्ती संघटनेने दिनांक 24 नोव्हेंबर 2023 रोजी निवेदन दिले होते. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेशी संलग्न असल्याचे 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले. राहुरी तालुका महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीचे सर्व सभासद या आंदोलनात सहभागी झाले. त्यामुळे राहुरी तालुक्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले. निवेदन देतेवेळी तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयातील महिला व पुरुष कर्मचारी शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात राज्यातील 18 लाख कर्मचारी सामील झाले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहणार, असा पवित्रा यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतला. प्रतिनिधी मनोज साळवे, Active Marathi News, Rahuri, Ahmednagar.
एकच mission.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.